तर मित्रांनो, बैलगाडा संघटनेचे अध्यक्ष आणि गोल्डन मॅन म्हणून फेमस असलेले पंढरी शेठ फडके यांचं आज दुःखद निधन झाले. मग अशात यामागील कारण काय आणि तसेच पंढरी शेठ फडके हे कोण होते त्यांच्याबद्दल थोडक्यात जीवनप्रवास हा आजच्या व्हिडिओत आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत तुम्ही नक्कीच पहा. आणि जर आपल्या यूट्यूब चॅनेलवर तुम्ही नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब कराय तेवढं विसरू नका. खरं तर पंढरीनाथ फडके हे पनवेल जवळच्या विगर गावचे आहेत, ज्यांच्यावर एक गाणंसुद्धा बनवलं गेलं होतं आणि त्या गाण्यामध्ये याच गावचा उल्लेख आपल्याला पाहायला मिळतो. तर पंढरीशेठ फडके हे महाराष्ट्र राज्य बैलगाडा संघटनेचे अध्यक्ष आहेत, ज्यांच्याकडे बैलसुद्धा आहेत, जी विविध शर्यतीत भागसुद्धा घेतात. पण त्या क्षेत्रात आता आले कसे आणि एवढे श्रीमंत ते कसे आहेत याबद्दल बोललो तर एका मुलाखतीत पंढरीनाथ फडके हे सांगतात की त्यांना एकोणीसशे शहाऐंशी सालापासून बैलगाडा शर्यतीचा नाद लागलेला. खरं तर त्यांचे वडील तेव्हा पनवेलमध्ये होणाऱ्या बैलगाडा शर्यतीसाठी बैल घेऊन जायचे. आता वडिलांसोबत जाऊन जाऊन पंढरीशेठ फडके यांनासुद्धा शर्यतीचा हा नाद मग लागू लागला. मग पुढे एकोणीसशे नव्वद सालापासून त्यांनी स्वतः बैलगाड्यांना पळवायला सुरुवात केली. दहा ते अकरा हजारात त्यांनी सर्वात आधी सर्जा आणि राजा अशा नावांची दोन बैलं घेऊन सात वर्षे मुंबईमध्ये होणाऱ्या शर्यतीमध्ये गाडी पळवली. मग हळूहळू त्यांचं नाव हे गाजू लागलं. मग त्यांनी हा शर्यतीचा नाद पुढे चालू ठेवायचं ठरवलं. आता सुरुवातीच्या काळात पाहिलं तर मुंबई आणि कोकण या भागातले बैलगाडा मालक घाटावरच्या शर्यतीमध्ये भाग घेत नव्हते, पण नंतर हळूहळू ते घाटावरच्या शर्यतीत भाग घेऊ लागले आणि मग या शर्यतीमध्ये भाग घेणाऱ्यांची संख्या ही वाढू लागली. पण सगळं काही हे चांगलं चालू असतानाच बैलगाडा शर्यतीवर बंदी घालण्यात आली. मग शर्यत ही पुन्हा सुरू करावी अशी मागणी करणाऱ्यांमध्ये पंढरीनाथ फडके हे सुद्धा सामील होते आणि याचमुळे त्यांच्यावर बऱ्याचदा गुन्हे दाखल झालेत असं ते स्वतः सांगतात. तर आता मग बैलगाडा शर्यतीवर पंढरीशेठ फडके एवढे फेमस कसे काय झाले याबद्दल बोललो तर यामागील पहिलं कारण म्हणजे बैलांची किंमत. खरं तर सुरुवातीच्या काळात पाच सहा हजारांना बैल विकत घेणाऱ्या पंढरीनाथ शेठ फडके यांनी पुढे जाऊन बैलांसाठी अनेकदा खूप खर्च केला. दोन हजार सातमध्ये असं सांगितलं जातं की त्यांनी चार लाखांना बैल विकत घेतला होता. आता त्या काळात पाहिलं तर ही रक्कम खूप मोठी होती, जी त्यांनी फक्त बैलांवर लावलेली. मग शर्यतीमध्ये बैलांसाठी हा व्यक्ती एवढे पैसे खर्च करतोय हे पाहून सर्वच जागी पंढरीशेठ फडके यांची चर्चा होऊ लागली. तर दुसरं कारण म्हणजे त्यांची खास बैलं. कारण एवढा पैसा खर्च करून पंढरीनाथ फडके यांनी बैलं घेतली, पण ती शर्यत जिंकलीच नसती तर कोणीही त्यांना लक्षात पण ठेवलं नसतं. परंतु पंढरीशेठ फडके यांची बैलं मात्र नंबर मारत राहिली. अनेक ठिकाणी त्यांनी लाखोंची बक्षिसं जिंकली आणि मग अशी काही पद्धतीने बादल, सर्जा, राजा अशा त्यांच्या बैलांना बघण्यासाठी प्रत्येक शर्यतीमध्ये गर्दी ही लोकांची जमू लागली. आणि आता शेवटचं कारण म्हणजे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म. खरं तर दोन हजार एकवीसमध्ये पाहिलं तर बैलगाडा शर्यतीवरची बंदी ही हटवली गेली होती. मग पुन्हा एकदा सर्वत्र शर्यती होऊ लागल्या आणि सोशल मीडियामुळे शर्यत ही अजून गाजायला लागली.
तेव्हा पंढरी शेठ फडके यांच्या बऱ्याचशा रील ह्या व्हायरल होऊ लागल्या आणि तसंच त्यांच्यावरील गाणंसुद्धा प्रचंड व्हायरल झालं, जे होतं पंढरी शेठ फडके विगरवाला, ज्यात त्यांचं सोनं तसेच त्यांचं दहा दहा नंबरची गाडी हे सर्व काही गोष्टी दाखवण्यात आल्या होत्या. तर याशिवाय पाहिलं तर फेब्रुवारी दोन हजार वीसमध्ये पनवेलमध्ये क्रिकेट मॅचचं आयोजन करण्यात आलं होतं. तेव्हा पंढरीनाथ फडके यांनी तिथे एंट्री मारली आणि एंट्री मारत बंदूक काढून हवेत फायरिंग केली होती. तर हा व्हिडिओ व्हायरल झाला आणि मग पोलिसांनी पंढरीनाथ फडके यांना ताब्यात घेतलं होतं, ज्यानंतरून सुद्धा त्यांची बरीचशी चर्चा ही होऊ लागली होती. आणि याशिवाय पाहिलं तर नुकतंच मागील वर्षी राहुल पाटील विरुद्ध पंढरीशेठ फडके यांवर सुद्धा बरीच चर्चा ही झाली होती, जेव्हा त्यांच्यात गोळीबार प्रकरण हे घडलं होतं. पण आता मित्रांनो, शेवटी पंढरीशेठ फडके एवढे श्रीमंत कसे? कारण तसे पाहिले तर त्यांच्याकडे बंगला, गाड्या, फार्म हाऊस, लाखोंची बैल आहेत आणि एवढी श्रीमंती पाहिली तर ती फक्त बैलगाड्यावर शक्य नाही. तर यामागील कारण पाहिलं तर पंढरीशेठ फडके हे स्वतः सांगतात की त्यांचा रिअल इस्टेटचा बिझनेस आहे. काही रिपोर्टनुसार ते शेतकरी कामगार पक्षाचे पहिले नेते होते, ज्यानंतरून त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. त्यामुळे एकूण पाहिलं तर पंढरीशेठ फडके यांनी बैलगाडा शर्यतीबद्दलचं ते प्रेम आणि तो नाद हा कायम टिकून ठेवला. परंतु अशात आज पाहिलं तर बैलगाडा शर्यत क्षेत्रातील एक मोठं नाव हे हरपलंय. तर मग अशात पंढरीशेठ फडकेंचा आत्तापर्यंतचा हा प्रवास तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्कीच सांगा. आणि मित्रांनो, याशिवाय मराठा आरक्षण हे कोर्टात टिकू शकतं का, यासाठी सरकारची स्ट्रॅटेजी काय, याबद्दल तुम्हाला डिटेल माहिती ही पाहायची असेल तर आमचा हा व्हिडिओ तुम्ही पाहू शकता.